नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे नाशिक रियालिटी या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण नाशिकच्या इंदिरानगर परिसरामधील गजानन महाराजांच्या मंदिराजवळ प्रोजेक्ट बघणार आहोत. या प्रोजेक्टमध्ये 2 3 BHK flat हे अवेलेबल आहेत. प्रोजेक्टचे नाव हे कृष्णा एमराल्ड असे आहे. समोरील बाजूस 9 मीटरचा रोड देण्यात आलेला आहे. पाथर्डी वडाळा रोडवरील हे गजानन महाराजांचे मंदिर तुम्हाला माहीत असेल मित्रांनो. या मंदिराला लागूनच जो 9 मीटरचा रस्ता आतमध्ये जातो, या रस्त्यालाच म्हणजे वनवैभव कॉलनीमध्ये आपला प्रोजेक्ट आहे. मित्रांनो, या प्रोजेक्टमध्ये 2 आणि 3 BHKचे प्रशस्त फ्लॅट हे अवेलेबल आहेत, तसेच शॉप्स देखील अवेलेबल आहेत. मित्रांनो, 2 BHK फ्लॅटची साईज ही 1084 स्क्वेअर फीट आहेत, तर 3 BHK फ्लॅटची साईज ही 1452 स्क्वेअर फीट आहे. मित्रांनो, बिल्डिंगचे एलिव्हेशन तुम्ही बघू शकता. या प्रोजेक्टला इथे मेन एंट्रीला हे गेट बसवण्यात आलेले आहे. मित्रांनो, ही 7 मजल्याची बिल्डिंग आहे. या बिल्डिंगमध्ये एकूण 21 फ्लॅट आहेत. प्रत्येक फ्लॅटला अलॉटेड पार्किंगही देण्यात आलेले आहे. पार्किंगला बाहेरील बाजूस शेड बनवून देण्यात आलेले आहे. मित्रांनो, बिल्डिंगचे एलिव्हेशन हे अतिशय सुंदर दर्जाचे आहे. ॲम्युनिटीजमध्ये तुम्हाला अलॉटेड पार्किंग, CCTV कॅमेरे, lift with power backup, solar panel तसेच EV charging point देखील देण्यात आलेले आहे. या बिल्डिंगच्या पार्किंगमध्ये डबल फ्लोअर, डबल हाईटची पार्किंग देखील देण्यात आलेली आहे. मित्रांनो, हे बिल्डिंगचे एलिव्हेशन बघू शकता. अतिशय शांत एरियामध्ये हा प्रोजेक्ट आहे. मित्रांनो, या प्रोजेक्टपासून शाळा, मार्केट, दवाखाना अतिशय हाकेच्या अंतरावर आहे. तसेच मुंबई आग्रा हायवे हा फक्त 200 मीटरच्या अंतरावर आहे. एंट्रीला हे गेट बसवण्यात आलेले आहे. समोरील बाजूस लिफ्ट देण्यात आलेले आहे. मित्रांनो, अतिशय उत्तम दर्जाचे बांधकाम हे करण्यात आलेले आहे. हा मुख्य दरवाजा पूर्व दिशेला आहे. पूर्व पश्चिम हा वास्तूनुसार फ्लॅट बनवण्यात आलेला आहे. हा लिव्हिंग एरिया, लिव्हिंग एरियाला अटॅच ही बाल्कनी देण्यात आलेली आहे. अतिशय प्रशस्त असा लिव्हिंग एरिया देण्यात आलेला आहे. खालील बाजूस टाईल्स बघू शकता.
मित्रांनो, पूर्ण बिल्डिंगचे बांधकाम हे लाल विटामध्ये करण्यात आलेले आहे. मित्रांनो, पॉलीकॅबची पूर्ण वायरिंग वापरण्यात आलेली आहे. तसेच अँकरचे स्विचेसही बसवण्यात आलेले आहे. पूर्णपणे ब्रँडेड वस्तू वापरण्यात आलेले आहे. आग्नेय दिशेला किचन हे देण्यात आलेले आहे. किचन हे ग्रेनाइटचे आहे. तसेच मित्रांनो, किचनच्या बाजूला ड्राय बाल्कनीही प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. मित्रांनो, हा 2 BHK 1084 square फीटचा फ्लॅट आहे. पूर्णपणे वास्तूप्रमाणे हा फ्लॅट बनवण्यात आलेला आहे. मित्रांनो, खालील बाजूस फ्लोरिंग ही 2x4ची टाईल वापरण्यात आलेली आहे. हे या 2 BHK फ्लॅटमधील कॉमन टॉयलेट वॉशरूम बघू शकता. आता मित्रांनो, आपण या 2 BHK फ्लॅटमधील हा कॉमन बेडरूम बघणार आहोत. कॉमन बेडरूमला ही खिडकी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, व्हेंटिलेशन हे अतिशय उत्तम दर्जाचे आहे. हा प्रशस्त बेडरूम तुम्ही बघू शकता. आता आपण या 2 BHK फ्लॅटमधील मास्टर बेडरूम बघणार आहोत. चौकटीला हे प्लायवूड लावण्यात आलेले आहे. हा मास्टर बेडरूम येथे देण्यात आलेला आहे. व्हेंटिलेशनला कुठल्याही प्रकारचे त्रास न होता या फ्लॅटचे हे एलिव्हेशन देण्यात आलेले आहे. मास्टर बेडरूममधले हे कॉमन टॉयलेट वॉशरूम बघू शकता. या मास्टर बेडरूमला ही बाल्कनी देखील प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. बाल्कनीमधून येणारा हा व्ह्यू तुम्ही बघू शकता. अतिशय निसर्गरम्य अशा वातावरणात हा प्रोजेक्ट आहे. अतिशय शांत परिसर आहे मित्रांनो. बाल्कनीच्या वरील बाजूस हे वुडन फिनिश करण्यात आलेले आहे.
आता आपण या प्रोजेक्टमधील 3 BHK flat बघणार आहोत. हा 3 BHK flat 1452 square फीटचा आहे. हा या फ्लॅटमधील लिव्हिंग रूम तुम्ही बघू शकता. लिव्हिंगला अटॅच बाल्कनी देण्यात आलेली आहे. एल शेपमध्ये किचन प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. किचनला लागूनच मित्रांनो ड्राय बाल्कनीही देण्यात आलेली आहे. तसेच मोठ्या प्रमाणात इथे खिडक्याही प्रोव्हाइड करण्यात आलेल्या आहे सूर्यप्रकाश आणि व्हेंटिलेशनसाठी. मित्रांनो, अतिशय चांगल्या प्रकारचे बांधकाम करण्यात आलेलं आहे. तसे ब्रँडेड वस्तूही वापरण्यात आलेल्या आहे. चौकटींना प्लायवूड आणि सनमायका वापरून चौकटी बनवण्यात आलेल्या आहे. दरवाजेही प्लायवूडमध्ये देण्यात आलेले आहे. आता आपण या 3 BHK फ्लॅटमधील पहिला बेडरूम बघणार आहोत. मित्रांनो, हा या 3 BHK फ्लॅटमधील पहिला मास्टर बेडरूम आहे. याला अटॅच टॉयलेट बाथरूमही देण्यात आलेले आहे. येथे व्हेंटिलेशनसाठी खिडकी प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. मित्रांनो, अतिशय 5 स्टार ॲम्युनिटीज या प्रोजेक्टमध्ये देण्यात आलेल्या आहे. हा या फ्लॅटमधील दुसरा मास्टर बेडरूम. यालाही 2 खिडक्या प्रोव्हाइड करण्यात आलेल्या आहे. हा कॉमन बेडरूम किंवा गेस्ट बेडरूम म्हणूनही यूज करू शकता. याला दोन्हीही बाजूने खिडक्या देण्यात आलेल्या आहे. व्हेंटिलेशनचे कुठल्याही प्रकारची कमतरता तुम्हाला या फ्लॅटमध्ये भासणार नाही.
मित्रांनो, हे या 3 बेडरूमवाल्या फ्लॅटमधील कॉमन टॉयलेट वॉशरूम इंडियन फिटिंगमध्ये देण्यात आलेले आहे. मित्रांनो, या प्रोजेक्टमध्ये 2 BHK flat हा 1084 स्क्वेअर फीटचा आहे, तो 46 लाख एवढी त्याची किंमत आहे आणि 2 BHK flat हा 1452 स्क्वेअर फीटचा आहे व त्याची किंमत 62 लाख एवढी आहे. खरेदी खर्चासहित ही किंमत आहे. ही किंमत नेगोशिएबल आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला प्रोजेक्ट आवडला असेल तर मित्रांनो, खालील दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि साईट व्हिजिट बुक करा.